नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आज अतिशय कमी बजेटमध्ये दोन फ्लॅट विकण्यासाठी आलेले आहेत. पण ही ऍड पाहण्याआधी महत्वाची सूचना तुम्हाला द्यायची. जी लोक पहिल्यापासून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, म्हणजे ज्या लोकांनी पहिल्यापासून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, पहिल्यापासून आपले व्हिडिओ पाहत आहेत, त्यांना आपल्या कामाची पद्धत माहिती आहे. पण बरेचसे नवीन सबस्क्रायबर, हजारो लोक आपल्याला ऍड होत चाललेले आहेत, आपले सबस्क्रायबर वाढत चाललेले आहेत, पण त्या लोकांना आपल्या कामाची पद्धत माहीत नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, हे फक्त ऍडव्हर्टाइजमेंटचं माध्यम आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारच्या प्रॉपर्ट्या पाहायला मिळतील. प्रॉपर्टी कोणतीही असो, कुठलीही असो, घेण्याआधी त्या प्रॉपर्टीचे संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या, चांगल्या वकिलाला दाखवा, ऍडव्होकेटचा सल्ला घ्या, मगच ती प्रॉपर्टी विकत घ्या, अन्यथा घेऊ नका. आमच्या चॅनलचे व्हिडिओ नाही पाहिले तरी चालतील, कारण की आम्हाला काय मेहनत करावं लागते, कुठं कुठं जावं लागतं, दिवसभर किती कामं असतात आमचं आम्हाला माहिती. त्याच्यामुळे आम्ही प्रॉपर्टी शूट करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. घरी बसल्या तुम्हाला मोबाईलवरती प्रॉपर्टी पाहायला मिळते. फक्त व्हिजिट केल्यानंतर पेपर सगळे घ्या, चांगल्या वकिलाला दाखवा, दहा जाणकारांचा सल्ला घ्या, मगच ती प्रॉपर्टी घ्या. आमच्यावरती, आमच्या कुठल्याही माहितीवरती विश्वास ठेवू नका. आम्हाला जेवढी काही माहिती मिळते ती माहिती प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती जो काही नंबर असतो त्याच्यावरती संपर्क साधून तुम्ही पुढील माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, अतिशय प्राईम लोकेशनला दोन फ्लॅट विकण्यासाठी आलेले आहेत, ते पण कमी बजेटमध्ये आहेत आणि सर्वसामान्य माणसाला परवडेल ह्या बजेटमध्ये आहे. तर चला बघूया आपण फ्लॅट कसे आहेत, काय बजेटमध्ये तुम्हाला मिळतोय. पेपर सगळे नीट चेक करायला विसरू नका आणि सगळ्या काही गोष्टी चेक करून सुद्धा हे फ्लॅट घ्या. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पुण्यामध्ये अतिशय प्राईम लोकेशनला दोन फ्लॅट विकण्यासाठी आलेले आहेत, ते पण अगदी कमी बजेटमध्ये. या फ्लॅटपासून भाजी मंडई असेल, भाजी मार्केट असेल, मॉल असतील, त्याचबरोबर बाजारपेठ असतील, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या मेन रस्त्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती हा फ्लॅट असून या रस्त्यावरती पी एम टी बसची सुद्धा सुविधा आहे. आजची प्रॉपर्टी एकदम प्राईम लोकेशनला आहे. म्हणजे हा जो एरिया आहे हा उत्तम नगर हा एरिया आहे. पुण्यामधील वारजे माळवाडीमधून पुढे गेल्यानंतर तुम्हाला शिवणे लागेल, शिवण्याच्या पुढे उत्तम नगर लागेल आणि उत्तम नगरच्या पुढे कोंढवा धावडे लागेल. तर या ठिकाणी हा फ्लॅट विकण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणी पहिल्या मजल्यावरती आणि तिसऱ्या किंवा चौथ्या मजल्यावरती असे दोन फ्लॅट विकण्यासाठी आलेले आहेत. तर या फ्लॅटसाठी, या सोसायटीसाठी कॉमन पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहताल तर डेव्हलप झालेला आहे. या सोसायटीपासून आर्मी एरिया अगदी जवळ आहे, एन डी ए अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या सोसायटीला सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सुद्धा सुविधा आहे. खाली कॉमन पार्किंग आहे. पार्किंगमध्ये बरीच मोठी स्पेस तुम्हाला पाहायला मिळेल. लिफ्टची सुविधा आहे. वरती जाण्यासाठी जिनासुद्धा आहे. लेटर बॉक्स समोर पाहायला मिळतील. तर अतिशय चांगल्या लोकेशनला आजचा फ्लॅट एकदम कमी बजेटमध्ये विकण्यासाठी आलेला आहे. या सोसायटीपासून, या फ्लॅटपासून तुम्ही जर या ठिकाणी घर घेतलं तर बऱ्याचशा काही गोष्टी अगदी जवळच्या अंतरावरती आहे, जसं की बाजारपेठ, भाजी मंडई, किराणा स्टोअर असेल, मार्केट असेल, मॉल असतील. त्याचबरोबर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की तुम्ही या ठिकाणाहून तुम्हाला वारजे माळवाडी जवळ आहे, शिवणे जवळ आहे, नांदेड सिटी जवळ आहे, सिंहगड रोड जवळ आहे, धायरी नरे आंबेगाव जवळ आहे. त्याचबरोबर खडकवासला सुद्धा अगदी जवळच्या अंतरावरती आहे. एन डी ए केंद्रीय विद्यालयसुद्धा अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या सोसायटीपासून बरेचसे काय स्कूल असतील, कॉलेज असतील, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. तर अतिशय चांगल्या लोकेशनला या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट उपलब्ध होत आहे. तर वरती येण्यासाठी लिफ्ट आहे आणि त्याचबरोबर जिनासुद्धा आहे. तर हा पहिला फ्लॅट आपण पाहूया. या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट पाहायला मिळेल. पहिल्या मजल्यावरती एक फ्लॅट आहे आणि त्याच्यावरती गेल्यानंतर तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती आणखी एक फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी फ्लॅटची साईज तुम्ही पाहू शकता. हा वन आर के फ्लॅट आहे आणि या वन आर के फ्लॅटची जी साईज आहे ती जवळजवळ तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटाची अंदाजे असू शकते. या ठिकाणी एक हॉल आहे, किचन आहे, टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे आणि ते सेपरेट आहे. म्हणजे या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे आणि उजव्या बाजूला या ठिकाणी बाथरूम आहे जे सेपरेट आहे. आणि या फ्लॅटची कॉस्टसुद्धा अगदी कमी आहे. म्हणजेच या फ्लॅटची जी कॉस्ट आहे ती तेरा लाख रुपये आहे. तेरा लाख रुपयामध्ये तुम्हाला वन आर के मिळतोय, तो पण मोठा तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटाचा हा वन आर के असून या ठिकाणी पहिल्याच मजल्यावरती हा फ्लॅट तुम्हाला उपलब्ध होतोय. त्यानंतर तुम्हाला वन बी एच के सुद्धा दाखवणार आहे, पण आजूबाजूचा एरिया डेव्हलप आहे आणि डेव्हलप एरियामध्ये कमी बजेटमध्ये असलेला हा फ्लॅट आहे. या फ्लॅटला सुद्धा बाल्कनी आहे, चांगली गोष्ट आहे. बाल्कनी आहे, सेपरेट टॉयलेट आहे, सेपरेट बाथरूम आहे, हॉल आहे, किचन आहे. असा एक छान व्यवस्थित सेटअप तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतोय कमी बजेटमध्ये. त्याचबरोबर आता आपला वरील फ्लॅट पाहायचा आहे, one B H K flat. तो फ्लॅट किती स्क्वेअर फूट आहे वरती गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. पण या ठिकाणी तुम्हाला तुम्ही एकदा परत एकदा पाहू शकता, हे बाथरूम आहे जे सेपरेट आहे आणि वरती शॉवर आहे, हँगर आहे. त्या त्याचबरोबर समोर तुम्हाला हॉल वापरण्यासाठी मिळतो. तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटाचा वन आर के असून याची किंमत तेरा लाख रुपये आहे, जी निगोशिएबल आहे. चांगला फ्लॅट कमी बजेटमध्ये मिळतोय. त्याचबरोबर वरती आल्यानंतर तुम्हाला समोर ही लिफ्ट आणि याच लिफ्टच्या अगदी बरोबर समोरचा हा फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा आहे one B H K flat, ज्याचा टोटल एरिया पाचशे दहा स्क्वेअर फुटाचा आहे. हा one B H K flat आहे. याचा हॉलसुद्धा मोठा आहे, समोर विंडो आहे, त्याचबरोबर एक बेडरूम आहे आणि किचनसुद्धा आहे. बेडरूमला अटॅच एक बाल्कनीसुद्धा आहे. वन बी एच केला सुद्धा बाल्कनी आहे आणि वन आर केला सुद्धा बाल्कनी आहे. चांगली गोष्ट आहे. या फ्लॅटपासून बऱ्याचशा काही गोष्टी अगदी जवळच्या अंतरावरती आहे, जसं की तुमचं भाजी मार्केट असेल, स्कूल असेल, कॉलेज असतील, भाजी मंडई असेल, त्याचबरोबर हायवे असेल, बसस्टॉप असेल, रिक्षा स्टँड असेल, स्कूल असतील, कॉलेजेस असतील, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर एन डी एसुद्धा जवळ आहे. उजव्या आणि डाव्या बाजूला सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूम आहे. चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी बाथरूमसुद्धा सेपरेट आहे. वन आर केला सुद्धा सेपरेट बाथरूम, सेपरेट टॉयलेट आहे आणि याला सुद्धा सेपरेट बाथरूम, सेपरेट टॉयलेट आहे. तर हे इंडियन टॉयलेट आहे. मित्रांनो, हा जो फ्लॅट आहे हा फ्लॅट पाचशे दहा स्क्वेअर फुटाचा one B H K flat आहे. तर चला समोरचा आता आपण हे बेडरूमसुद्धा पाहूया. समोर तुम्हाला हे बेडरूम पाहायला मिळेल. बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगली स्पेस वापरण्यासाठी मिळते.
याच बेडरूमला अटॅच एक बाल्कनी सुद्धा आहे आणि ती बाल्कनी सेक्युरिटीच्या दृष्टीने अतिशय सेफ आहे. तर ती बाल्कनी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. समोर तुम्हाला आता विंडोमधनं आजूबाजूचा सुद्धा परिसर पाहायला मिळेल. तुम्हाला आजूबाजूने फार मोठमोठ्या बिल्डिंग सुद्धा पाहायला मिळतील. म्हणजे एरिया डेव्हलप आहे, नवीन कन्स्ट्रक्शन साईट सुद्धा चालू आहे आणि याच बेडरूमला अटॅच या ठिकाणी बाल्कनी आहे. लहान मुलांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने या ठिकाणी जाळ्या लावलेल्या पाहायला मिळतील. लोखंडी ग्रिल या ठिकाणी यूज केलेला आहे, त्यामुळे लहान मुलांच्या सेक्युरिटीच्या दृष्टीने अतिशय व्यवस्थित प्रोव्हिजन या ठिकाणी केलेली आहे. हा वन बी एच केचा जो सेटअप आहे तो पाचशे दहा स्क्वेअर फुटाचा फ्लॅट असून याची कॉस्ट अठरा लाख रुपये आहे, जी निगोशिएबल आहे. आणि खालचा जो फ्लॅट आहे तो वन आर के आहे, त्याची कॉस्ट मित्रांनो तेरा लाख रुपये आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी दोन फ्लॅट मिळत आहेत आणि हे दोन्ही फ्लॅट एकाच ओनरचे आहेत, त्यामुळे तुम्हाला डील करण्यासाठी सोपं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूम तुम्हाला वापरण्यासाठी मिळतं, ही चांगली गोष्ट आहे. पाचशे दहा स्क्वेअर फुटाचा one B H K flat हा तुम्हाला फक्त अठरा लाख रुपयामध्ये मिळतोय. प्राइस निगोशिएबल आहे. या दोन्ही फ्लॅटचे ओनर पुन्हा एकदा सांगतोय एकच आहे, त्यामुळे तुम्हाला डील करण्यासाठी सोपं जाऊ शकतं. तर मित्रांनो, फ्लॅट तुम्हाला आवडला असेल, प्रॉपर्टी आवडली असेल तर व्हिजिट करा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला हवी ती डील तुमच्या पद्धतीने करून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.